नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील क्रीडा शिक्षक यशवंत चव्हाण यांचा आमदार सुहास भैयांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या मैदानात सेवानिवृत्तीनिमित्त यशवंत चव्हाण यांचा हा सत्कार झालाय. एक चांगला खेळाडू कोणत्याच क्षेत्रात कधीही कमी पडत नसल्याचे मत आमदार सुहास भैयांनी व्यक्त केलंय. तसेच अचूक वेळी अचूक खो दिले म्हणूनच विक्रमी मताने निवडून आलोय असे मत देखील आमदार सुहास भैयांनी व्यक्त केलंय. vita येथील राष्ट्रीय खो खो खेळाडू आणि मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे क्रीडा शिक्षक यशवंत चव्हाण यांचा सेवानिवृत्तीनिमित्त आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये, प्राचार्य मेघाताई गुळवणी, मेघराज जोगड, DK नाना कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सुहास भैयांनी गेल्या 10 महिन्यात राजकारणात मी अनेक जणांना अचूक वेळी अचूक खो दिला म्हणूनच मी विधानसभेला विक्रमी मताने निवडून आलोय असे स्पष्ट मत व्यक्त केले.
खेळ आणि राजकारण याचा अत्यंत जवळचा संबंध आहे. म्हणजे चांगला खेळाडू हा खूप चांगला राजकारणी होऊ शकतो, फक्त त्याच्यामध्ये काय पथ्य पाळायचे असतात, ती पथ्य असे असतात की खेळातले सगळे डावपेच राजकारणात वापरायचे असतात, पण राजकारणातला डावपेच मात्र खेळात वापरायचा नसतो. कारण आमच्यात सुद्धा असंच आहे, 5-6 जणांनी 7, म्हणजे खो खोला 7 जण असतात ना, किती जण असतात, 9 जण असतात, 9 जणांनी मिळून काही गडी आउट करायचे असतात, त्याला खो द्यायचा असतो, पोल मारायचा असतो, सगळं करायचं असतं. फक्त खो कधी द्यायचा एवढंच कळलं पाहिजे. आणि मला असं वाटतंय की भाऊ गेल्यानंतर खो कधी द्यायचा, या 10 महिन्यात मी प्रत्येक महिन्याला असे खो दिलेत की काका आजपर्यंतच्या सगळ्यात जास्त मतांनी निवडून येण्यामध्ये त्या खो खोचा 100% त्या ठिकाणी वाटा आहे. काही लोक अजून अभ्यास करतात की कसं कसं खो दिले, त्यांनी माझं निवडणूक परत EVM वर नेली, पण चेअरमन साहेब अनेक डाव जे मला माझ्या क्रिकेटच्या आयुष्यामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये मी जे 30 वर्ष खेळलोय त्याचे अनेक डाव मला राजकारणामध्ये वापरता आले, म्हणून मी आज राजकारणामध्ये निश्चितपणे यशस्वी ठरलोय. कारण चव्हाण सरांच्याकडे मला एकच अपेक्षा आहे, मी चव्हाण सर तुम्ही ज्या सगळ्या संयोजक मंडळींनी ह्या खेळाडू तुमचा सत्कार आयोजित केला आहे त्या सगळ्या क्रीडाप्रेमींना, तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांना तुम्हाला माझी विनंती आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला ह्या vita शहराचं खेळाचं जे वैभव आपलं होतं ते परत मिळवायचं आहे, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करूया.
एक चांगलं ग्राउंड त्या तालुक्यामध्ये, आता आमच्या राजकीय माणसांची ही चूक आहे, आम्ही खेळत असताना खूप ग्राउंड अवेलेबल होती काका, आता दुर्दैवानं एकही ग्राउंड अवेलेबल नाही. आमच्यासारख्या राजकीय माणसांच्या चुकामुळं ह्या शहराचं क्रीडा क्षेत्रातलं काम सगळं संपुष्टात आले. ते भरून काढण्यासाठी या व्यासपीठावरच्या सगळ्या क्रीडाप्रेमींना, तुमच्या मित्रांना, तुमच्या सहित माझी विनंती आहे की आपण एकत्रित येऊन सगळी जबाबदारी माझी, तुम्ही फक्त हे क्रीडाचं क्षेत्रातलं आपलं काम जे दैदिप्यमान काम होतं ते पुन्हा एकदा मिळवण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न करूया. त्यासाठी लागेल ती मदत, लागेल ती जबाबदारी घेऊन पूर्ण करण्याची जबाबदारी 100% मी या ठिकाणी घेतो.
यशवंत चव्हाण यांना खो खो खेळासाठी प्रोत्साहन देणाऱ्या डॉक्टर शहाजी माने आणि विजय बापू सपकाळ यांचा आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला निवृत्त क्रीडा उपसंचालक अनिल चोरमुले, राष्ट्रीय खो खो खेळाडू पापा मुल्ला, रमण सुतार, दया बनसोडे, राजू जाधव, सम्राट शिंदे, दीपक चव्हाण यांच्यासह अनेक आजी माजी खेळाडू उपस्थित होते.